अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला गो बाय. हे आपण ऐकलंय का गाणं? Yes yes. मला ते खूप भरून आलं. मी म्हटलं की माझं बालपण आहे यात. म्हणजे मी आता आयरे बुवांना कल्पना नाही आता ते साहेब म्हणून त्यांनी माझं कौतुक केलं, पण लहानपणी आयरे बुवा तुमचं, रामचंद्र घाणेकर साहेबांची मी जुगलबंदी कॅसेटवरती ऐकलेली आहे. म्हणून आज मी तिकडे जाताना नेहमी ते गुणगुणत असतो. बाबांना ते माहिती आहे. आज सगळे सिक्रेट मी त्यांच्यासमोर सांगतोय, म्हणजे त्यावेळेला मी अभ्यास म्हणून केलेल्या ह्या गोष्टी. तर <clears throat> अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला गो बाय, अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला गो बाय, वाडवडीला निकला दाविली माझी धन्य ती माय, वाडवडीला निकला दाविली माझी धन्य ती माय.
वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, वडवडीला निकाला दाविली माझी धन्य ती माय, वडवडीला निकाला दाविली माझी धन्य ती माय.
अंगणी वाजला.